You're watching Ahmednagar City Channel.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या आदेशानुसार तसेच शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के यांच्या नेतृत्वाखाली अजीम खान यांची अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांचे सर्वच पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. यावेळी पक्षाचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते.
आज नगर शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आले होते. त्यांच्या आदेशानुसार अजीम खान यांची अल्पसंख्याक शहर जिल्हा अध्यक्षपदी जाहीर निवड करण्यात आली. त्यांचे सर्वच कार्यकर्त्यांच्या वतीने अभिनंदन करतो. पुढील काळामध्ये त्यांनी पक्षाचे काम चांगल्या पद्धतीने करावे ही अपेक्षा करतो. जय भीम.
आज डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सुशांत भाऊ मस्के यांनी अजीम खान यांना अल्पसंख्याक शहर अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. म्हणून आज मी अजीम खान यांना अभिनंदन करतो व पुढचे वाटचालीस शुभेच्छा देतो. जय भीम.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.